बात निकली तो हर एक बात पे रोना आया, कभी खुद पे.
गोड गातो, दिसायला गोड आहे, गोरा आहे, पण काय माहिती नाही नाही हे कट टू
हो, अभिनयाबद्दल बोला ना असं.
मला फक्त
हे लांब आहे तुमचं दुकान. हो हो. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं? मला सांगा.
क्या बात है, वा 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 वा. अप्रतिम अशी भागाची सुरुवात झालेली आहे. खूप गप्पा मारूया, पण त्याआधी खरं तर नियमाप्रमाणे तिसरी घंटा होते आणि मग नाटकाचा प्रयोग सुरू होतो. पण आज प्रमुख पाहुणे तुम्ही आहात, त्याच्यामुळे तिसरी घंटा तुम्ही द्या.
ही तिसरी की पहिली?
ही तिसरी आहे. वा, 1/3च्या या भागाला सुरुवात झालेली आहे आणि आजचे पाहुणे आहेत ज्येष्ठ संगीतकार अशोकजी पत्की. फार मनापासून तुमचं स्वागत.
नमस्कार नमस्कार.
तुमच्याविषयी वेगळी ओळख सांगायची काहीच गरज नाही. आमचं बालपण, मालिकांची गाणी, नाटकांमधली गाणी, आम्ही अनेक गोष्टी तुमच्या पाहत ऐकत आलेलो आहोत. आणि आत्ताच्या घडीला या भागापुरती एक वेगळी ओळख सांगायची म्हणलं तर प्रशांत सर असं नेहमी म्हणतात की माझ्या यशामागे खूप मोठा वाटा अशोकजींचा आहे.
होय होय,
ही आजच्या भागापुरती ओळख म्हणायचं तर सांगता येईल आपल्याला, हो की नाही?
बरोबर बरोबर.
या गाण्याकडे मी येतो. ऑफिशियली 2000 वेळापेक्षा जास्त वेळा हे गाणं गायला गेलंय नाटकात आणि इतर वेळा कार्यक्रमामध्ये तर खूप. ऑफिशियल आकडा 2000 आहे आमच्या विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार. कसं तयार झालंय गाणं?
सुधीर भटचा एक दिवस फोन आला मला की मी की नाटक करते एका लग्नाची गोष्ट, रंग्या गोडबोलेने लिहिलेले आहे आणि तो गाणी आहे त्याच्यामध्ये, त्याला ते गाणं असलं की आवडायचं म्हणजे.
बर.
आणि प्रशांत गाणार म्हटलं की एकदम लुटमार असायचे, कधी एक सांगायचा कधी दोन सांगायचा, ह्याच्यामध्ये चार गाणी होती, चार गाणी तो पाठवतोय आणि मग तो तर मला फोन आला परत त्या दिवशी करायला गाणी आल्यावर, तू कुठे आहेस? मी म्हटलं घरी आहे, दामूच्या बंगल्यावर आहे, दामू केंकरेकडे यांची रिहर्सल चालायची, तर सगळे तिथे आहेत, तू बघ आणि करून टाक.
अच्छा.
अरे म्हटलं काय करून टाक, नाही म्हणजे गेलो मी, तर कोणीतरी माझ्या हातात ते चार कागद ठेवले, चार गाणी, यांचं रिहर्सल चालू आहे तिथे.
<laughs>
आणि मी बघतोय इन्स्ट्रुमेंट पण नाही माझ्याकडे, पेटी पेटी काहीच नेली नव्हती.
हा,
पण एक गुरुपौर्णिमेचा दिवस होता, तुला आठवत असेल, आणि त्याची कृपा म्हणा किंवा काय, एक गाणं तयार झालं मनातल्या मनात, दुसरं गाणं तयार झालं, यांचे रिहर्सल संपेपर्यंत 3 गाणी तयार झाली होती.
वा वा वा.
म्हणजे त्याला पॉलिश बिलिश करणं हे मागावं नसतं सगळं, तुला माहिती आहे.
आराखडा.
हां, एक बाबा स्ट्रक्चर असं ढाचा तयार.
ढाचा तयार झाला.
मग हे झाल्यावर हां चला बघा, अरे म्हटलं तयार आहे, चल रेडी. तेवढ्यात अजय माझ्याकडे काम करायचं, अजय अतुल पैकी कीबोर्ड वाजवायला.
अच्छा, बर बर बर.
तर त्याला बोलवलं होतं मी, अरे म्हटलं तिथे बोलवलं आहे, माझ्याकडे काय हार्मोनियम आणि असं नाही, तर आपण तू इन्स्ट्रुमेंट घेऊन ये तुझं. आणि तो आला. मग काय सुरुवात, म्हणजे फायनलच झालं जे काय झालं ते. म्हटलं चला, मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं.
क्या बात है.
खुश सगळे, सॉरी पहिलं हा खुश व्हायचे ना त्याला सगळं.
<laughs>
आणि एक एक गाणं रंगत रंगत गेलं. मग त्याचंच सॅड व्हर्जन होतं, तर ते आवडलं लोकांना.
सॅड व्हर्जन पण झालं.
नंतर ती परी, म्हणजे एकदम किशोर बार बार.
राईट, बहार आली. वा वा वा.
चौथं गाणं राहिलं होतं आणि ते तसंच राहिलं मग शेवटपर्यंत.
<laughs>
कारण हा दमून यायचा. मला कारण सांगितलं ते मी सांगतोय की हा दम
तुम्हाला आठवतंय का ते एका लग्नाची गोष्टमध्ये जे मी नाही नाही मी जेव्हा मागणी घालतो त्यावेळी गाणं आपण एक केलं होतं, ते 8-10 प्रयोग आपण ते गाणं वाजवलं होतं
धावपळ होती हो. हां,
अच्छा,
आणि ते
हो, नाही, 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 नाही.
या आर पार गाणं होतं आणि ते गाणं म्हणून झालं माझं तुझ्यावर प्रेम आहे असं म्हणायचं मी.
<laughs> ते काढलं.
गाणं काढलं मध्ये
काढलं माझ्या तीनच गाणी राहिली ते ती गुरुपौर्णिमेची कृपा.
वा वा, क्या बात है.
सुपरहिट झाली, पण तिन्ही गाणी सुपर.
पण सुपरहिट म्हणजे किती सुपरहिट, किती पिढ्यांनी हे गाणं गायचं, किती लोकांनी हे आवडायचं, म्हणजे काय ह्याच्या म्हणजे 2000 पेक्षा जास्त वेळेला स्टेजवर गाऊनही त्याला वन्स मोर येतो, याच्यापेक्षा अजून वेगळी काय पावती आहे?
हो हो, आज आहे, आज आहे. किती वर्ष आली?
98 99 1999
अरे बाबा,
<sighs> बापरे.
1998-99ला आपण एका लग्नाची गोष्ट केलं आणि पुढची गोष्ट आत्ता केलं आपण 2020
हां, हो बरं,
बरोबर, त्या प्रयोगात काही वेळेला आणि या प्रयोगात काही वेळेला.
19. हां, त्यावेळचे 1500 प्रयोग, 1500, हां 1500 आणि आत्ताचे 520.
500 2000 म्हणजे ऑफिशियली आहे, इतर वेळेला वेगळंच म्हणजे.
हो हो
बरं, आज तुम्हाला इथे बोलवण्याचं कारण खास आहे 1/3 मध्ये की 12,500 प्रयोगांचा टप्पा हे निमित्त आहे आणि प्रशांत दामले.
होय.
तर पहिली भेट कधी झाली, कुठे झाली, कशी झाली, तेव्हा ही व्यक्ती कशी होती, तेव्हाचा प्रशांत दामले आणि आत्ताचे प्रशांत दामले याच्यात काय फरक तुम्हाला दिसतो?
मोरूच्या मावशीपासून आमची सुरुवात झाली. म्हणजे मला दिलीप कोल्हटकरचा भेटला, म्हणजे फोन नाही आला, खाली भेटला.
बर.
म्हणजे तो
मकरंद सोसायटी का?
नाही, वेस्टर्न आउटडोअर म्हणून माझा स्टुडिओ होता वरती चौथ्या माळ्यावर, रिझर्व्ह बँकेच्या समोर, बरोबर.
अच्छा. बर.
आणि तो बँकेत कुठेतरी ब्रँचमध्ये होता. लंच बिंच असतो ना 1:30-2 वाजता, तर सगळे कोण केळं खात आहे, कोण काय खात आहे वगैरे वगैरे सगळं, कोण पान खात आहे.
हो.
तर मी आपलं पान बिन घ्यायला गेलो तर समोर दिलीप कोल्हटकर, अरे बरं झालं तू भेटला मला, असं आहे तसं. तर म्हटलं काय, एक नवीन प्रोड्युसर आलाय सुधीर भट, आणि पहिली 5 नाटकं अत्र्यांची करणार आहे तो.
बर.
म्हटलं बरं, मग माझं काय आहे त्याच्यात, तुला संगीत करायचं आहे तर पहिलं आपण नाटक करतोय मोरूची मावशी.
बर. वा.
म्हटलं वा. तर संध्याकाळी काय करतो, म्हटलं इकडे माझं 6पर्यंत संपेल रेकॉर्डिंग, 7 वाजता तू रवींद्रला आहे, जुनं रवींद्र हां, तर ते त्या यांची रिहर्सल चालू होते, बसले होते म्हणजे सगळे, मी गेलो तेव्हा.
बर बर.
मग पहिली ओळख, हा Prashant Damle, हा प्रदीप पटवर्धन, हा विजय चव्हाण, आणि 2-3 मुली होते, ते नावं मला माहिती नाही आता, पण ते झालं.
<laughs>
म्हटलं हे मला गेल्याबरोबर पुस्तक दिलं होतं अत्र्यांचं माझ्या हातात, तो म्हणाले एवढा पोर्शन कापलेला आहे, पण ते हिंदी चिनी भाई भाई असं काहीतरी होतं, तर 10-20 पानं काढली, आता नाटक लहान होणार, तर मग काय करायचं, तर बोल गाणी टाकूया आपण.
अच्छा अच्छा अच्छा. बरोबर आहे. गाणी. अच्छा.
म्हटलं एक गाणं तरी अत्र्यांनी लिहिलेलं आहे, त्याचं ती मावशी कोण आहे? ते म्हणे हा काय, म्हटलं हा काय असं कसं असेल, ही काय असं असेल ना, तर म्हणे विजय ते काम करतं मावशीचं, असं मला सांगितलं.
हा. हो.
कळलं म्हणजे
तुम्हाला सगळंच अचंबित करणार होत आहेत.
अचंबित गाणं म्हणजे. म्हटलं बरं, म्हटलं गाऊन दाखव रे, कारण आम्हाला सूर लागतो, हे गाणं तुझ्यासाठी कंपोज करायचं, तू वर कितपर्यंत जातो, खाली असंच, म्हणजे तुझा एक ढाचा तयार करा.
बरोबर.
तर त्यांनी मला म्हणा गाणं बिणं येत नाही, पण मला कोळी गीत टाईप येतं किंवा असं बाल्यागडी असतात
<laughs>
तर त्याचे बॉडी लँग्वेजवरनं मी सगळं ओळखलं होतं. म्हटलं ह्याचं गाणं करायचं ते 2-3 सुरात करायचं, गळ्याला त्रास द्यायचा नाही.
आणि ते गाणं <laughs> आणि गाणं झालं तयार.
तर आणि ते गाणं
3 2 1.
टांग
टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टुंग, टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा के टुंग.
वा
मारुतीच्या बेंबीत शिरला भोंगा, टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टुंग, टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टुंग.
बाय
वा, क्या बात है.
हा
तुम्हाला त्यांची जी लकब होती त्याच्यावरून तुम्हाला असं वाटलं की
हा त्याच्यावर म्हणून, कारण हे 2-3 सुरामधलं गाणं आहे आणि याला वन्समोर मिळायचं माहिती तुला
राईट राईट.
अनेक वेळा.
काय हो काय, मला कुणीतरी सांगितलं, म्हणजे एक 50-50 प्रयोग झाले होते, म्हणून विजय चव्हाण वन्समोर, म्हटलं विजय चव्हाण आणि वन्समोर म्हटलं कशासाठी, हो म्हटलं आपण जाऊन बघूया म्हणून.
आणि गाण्याला
ते गाणं साधारण म्हणजे 4चं नाटक असेल तर 5, 5:15ला येतं एवढं साधारण मला माहिती होतं.
अंदाज होता.
तर मी त्या अंदाजाने तिथे गेलो आणि 5-10 मिनिटांनी ते गाणं सुरू झालं. तर तो जो आम्ही एक
टुंग जे आहे ना,
हा हा.
टुंग दिला होता ना बेस गिटारचं आणि हे, तर तेव्हा तो कधी पदर खोचायचा बायकांसारखं असं घेऊन, किंवा तो एक पाय
राईट राईट. आणि डोळाही बहुतेक एक बंद करायचं ना,
हो.
हा असं ते असं, तर ते लोकांना आवडायचं म्हणून ते वन्स मोर मिळायचं.
असं काहीतरी होतं. हा. <laughs> तर वरूच्या मावशीच्या तालमीच्या निमित्ताने पहिल्यांदा भेटले, बरोबर?
हो,
35-39 वर्ष काम करतायत, 12,500चा टप्पा या निमित्ताने आपण भेटलोय. काय वाटतं तुम्हाला या टप्प्याविषयी? काय असं रसायन आहे की हा माणूस एवढी वर्ष टिकून आहे आणि गातायतही उत्तम, कामही उत्तम करतायत?
नाही सगळंच आहे त्याच्याकडे, देवाने सगळं छप्पर फाडून दिलंय असं मी म्हणेन.
हो.
गोड गातो, दिसायला गोड आहे, गोरा आहे, सगळं म्हणजे काय आणखीन काय पाहिजे मला सांगा, आणखीन काय पाहिजे?
हो, अभिनयाबद्दल बोला ना असं काही.
मग नाही नाही, हे आता हे काय म्हणतात प्रस्तावना होती.
अच्छा, अरे वा वा.
हा, पण अभिनय म्हणजे तो नुसतं असं केलं ना, हाय काय नाही काय म्हटलं म्हणजे हाही अभिनय नाही.
लोकांच्या नाही, हो.
हा हा, पण असं प्रत्येक गोष्ट त्याची लोकांना आवडते, कळलं की नाही?
लकबच आहे. बरोबर.
तो नुसता स्टेजवर आला पाहिजे की टाळ्यांचा कडकडाट पण असो, आणि मनापासून करतो जे काम, त्याचा रोल आहे तो मनापासून करतो आणि लोकांनाही आनंद देतो आणि स्वतःही आनंद घेतो त्या रोलचा.
राईट. बरोबर बरोबर.
असं आहे त्याचं ते काम. फक्त पाठांतराच्या बाबतीत थोडंसं
ते गाण्याच्या.
गाण्याच
गाण्याचं पाठांतर असतं तेव्हा असं असं
हलतो.
तर बाकी म्हणजे सगळंच म्हणजे खरा कलाकार कसा असावा तर असा असावा.
बरोबर. Prashant Damle, तुम्ही नेहमी हे सगळ्यांसमोर सांगता की तुमच्या यशामध्ये खूप यांचा वाटा आहे, तर ते कसं काय, म्हणजे आम्हाला जरा ते विस्ताराने आज सांगा ना.
Prashant
नाही, अगदी थोडक्यात सांगायचं, विस्ताराने सांगायचं, थोडक्यात एका 2-4 वाक्यात होऊ शकतं. मी नुसता प्रोज आर्टिस्ट असतो ते इतका टिकलो असतो का? नाही, त्याला गाण्याची जोड आहे, त्यामुळे एक ॲडिशनल क्वालिफिकेशन झालं एक कलाकार म्हणून.
गळ्याची जोड आहे, बरोबर.
त्यामुळे गाण्याची आवड, ज्या प्रेक्षकांना गाणी आवडतात त्यांच्यासाठी गाणी, ज्यांना प्रोज आवडतं त्यांच्यासाठी प्रोज, आणि त्यांना दोन्ही आवडतं त्यांच्यासाठी दोन्ही, असं ते पॅकेज ह्यांनी करून दिलं.
वा वा.
आणि विनोद पण आहे ना, भरलेला आहे म्हणजे अगदी
हो, बरोबर आहे. बरोबर.
आणि आणि चंचल बिंचलची गाणी मी गाऊ शकत नाही हे त्यांना माहिती आहे.
अंगांगात. हो, हा,
त्यामुळे माझी रेंज काय आहे, कसं आहे ह्यांचा ना, प्रत्येक सिंगर ह्यांच्याकडे जे जे गाऊन गेलेले आहेत त्या सिंगरला काय गाता येतं
आणि काय येत नाही.
येत नाही हे त्यांनाही माहिती आहे. क्वालिटी काय, आवाजाची क्वालिटी काय आहे, किती
रेंज आहे.
रेंज गाऊ शकतो. त्यामुळे त्यांना ते माहिती आहे की बाबा प्रशांतची आता ही रेंज आहे. म्हणजे सुरुवातीला खूप रेंज होती, आता हळूहळू थोडी कमी झालेली आहे.
हो, नाही, सगळ्यांचेच होते तसं, सगळ्यांचेच होते तसं.
ओव्हर हां हां.
वय वाढत जातं एका बाजूला एका बाजूला.
तर या 39 वर्षात हळूहळू, नाही तर पूर्वी मी शाहीर साबळेंची गाणीसुद्धा वरच्या पट्टीत असायची सगळी. पण ते हळूहळू आता वापर घशाचा खूप झालेला आहे, त्यामुळे त्याचे हळूहळू त्याची स्केल खाली यायला लागलेली आहे. पण त्यांना काही फरक पडत नाही, त्यांना पाहिजे तसं बरं ते गाऊन घेतात माझ्याकडून.
वा, तुम्ही साखर खाल्लेला माणूस मध्ये सुद्धा त्यांच्याकडनं गाऊन तर घेतलंच, पण ते गाणं यांनी आपल्याला स्वतः लिहून दिलं.
हो.
कारण त्या तालमीच्या प्रोसेसमध्ये मी होतो आणि काही केल्या, आता शुभारंभ जवळ आला आणि गाणं होत नव्हतं, गाणं होत नव्हतं.
हो, शुभ जवळ आलं.
तर तुम्ही एक दिवस सरांनी तुम्हाला विचारलं की झाली का चाल वगैरे, अरे आधी गाणं तर वाच, असं तुम्ही म्हणून गाण्याची चिठ्ठी दिली, सूर जुळावे जगण्यामधले
ओव्हर कॉन्फिडन्स
नाही नाही
हसण्या गाण्यासाठी.
माझा.
नाही, ओव्हरकम अप्रतिम झालं, लोकांना इतकं आवडतं.
नाही नाही नाही, आणि ते गाणं अप्रतिम झालं. तर मला वाटतं सारखं काहीतरी
नाही, छान झालं. आणि त्या गाण्याचं तुला माहिती आहे का, आम्ही वन्स मोर ट्रॅक करून ठेवला होता.
आणि मला हेही
हो
हा, ह्याला वन्स मोर मिळणार, आपण एक तयार ठेवूया एक music track.
माहितीये, मला हेही करेक्ट correct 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 correct, हे तुम्ही सांगून केलं होतं. तर मला वाटतं ह्या जोडीनेच ते गाणं आम्हाला दिलेलं आहे.
हो.
या 12,500 प्रयोगांमध्ये तेही गाणं अतिशय संस्मरणीय आहे. प्लीज, सूर जुळावे जगण्यामधले.
सूर जुळावे जगण्यामधले हसण्या गाण्यासाठी, सूर जुळावे जगण्यामधले
वा
जगण्यामधले हसण्या गाण्यासाठी
हसण्या गाण्यासाठी, कुठून आलो कुठे निघालो, कुठून आलो कुठे निघालो, घेऊन ओझे पाठी, सूर जुळावे
वा
जगण्यामधले
जगण्यामधले हसण्या
वा वा
गाण्या.
गाण्यासाठी.
वा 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 वा, क्या बात है.
वा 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 वा.
किती किती नाटकं तुम्ही एकत्र केली?
खूप. आता माझ्या 32 नाटकांमध्ये माझ्या हिशोबाप्रमाणे कमीत कमी 22 नाटकांमध्ये गाणी आहेत. आणि मी जो काही मध्यंतरी थोडा अभ्यास केला तर ह्यांच्याकडे मी जवळजवळ 62 ते 63 गाणी गायलेलो आहे.
मलाही माहिती नाही.
म्हणजे आता एकट्या
अच्छा, हो माहिती म्हणजे, हो ब्रह्मचार्यामध्ये, हो बरोबर.
ब्रह्मचारीमध्ये 6 गाणी होती. प्रियतमामध्ये
हो,
4 गाणी होती. त्यानंतर प्रीतिसंगममध्ये सगळी गाणी होती. बरं, ह्यांची खासियत सगळी चाली बदलून टाकायचे ते.
म्हणजे म्हणजे
ब्रह्मचारीच्या सगळ्या चाली बदलल्या त्यांनी.
चाल बदलायची असले की माझ्याकडे येतात.
यावा घ्यावा खावा सदा हलवा, सुकामेवा माझा सुका माझा मे, हे सगळे सगळ्या चाली बदलल्या त्यांनी.
आ
ब्रह्मचारी ते यमुना जळी, यमुना जळी खेळू खेळ कन्हैया, ही जुनी चाल.
यमुना जळे अख्खे हे ओरिजिनल.
राईट.
यमुना जळी खेळू खेळ कन्हैया,
खेळ कन्हैया
काला
काला धंग तडाक धंग धंग तडाक असं असं ते
तनक तनक.
क्या बात,
चालच वेगळी करून टाकली होती त्यांनी.
काय गंमत आहे खरं तर.
काय आहे म्हणजे मला दूरदृष्टी यांची काय वाटते की ओरिजिनल जे गाणं आहे ते मला वाटतं 64 सालचं आहे, 62 त्याच्याही आधीचं.
होय, त्याच्याही अगोदर
हे जे आम्ही नाटक केलं ते 86 सालचं आहे. त्यामुळे ह्यांचा आग्रह होता त्यावेळची चाल ही आज आपल्याला चालेल की नाही त्याबद्दल मी साशंक आहे. मी नवीन चाली लावतो.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे काळाप्रमाणे ज्याला आपण बदलत जाणं म्हणतो,
हां.
काळाप्रमाणे बदल. बरोबर बरोबर.
अपग्रेड होत जाणं, की जे आत्ता सहज लोकांना आवडेल.
आणि पुण्याला मजा आली होती. लोक आले वेले आणि दोन म्हातारे असे, अशोक पत्की कुठे, अशोक पत्की कुठे, म्हटलं मार पडणार आज. मी आपल्या बाजूला गेलो विंगे कुठे म्हणून कोणीतरी हा बघा, हो काय हो, आज माझं 80 वय आहे पण माझेही पाय हलायला लागले तुमच्या तालावर.
अरे वा वा वा, क्या बात है, किती गोड, फारच छान.
तर अशी दाद पण मिळाली. म्हणजे
तो साधारण 20 नाटकं एकत्र आणि 60 ते 62 गाणी एकत्र तुम्ही केली, बरोबर. पण तुम्हाला प्रेक्षक म्हणून यांचं आवडलेलं कुठलं नाटक सगळ्यात जास्त, की हे नाटक मला फार आवडलं, मग त्यात कदाचित तुमचं गाणं असेल नसेल, संगीत तर तुमचंच आहे अर्थात.
मला एका लग्नाची गोष्ट जास्ती आवडलं सगळ्यात.
अच्छा, बर,
तुमचं बहुरूपीमधलं गाणं पण अप्रतिम होतं.
कुठलं गाणं?
नाही, त्यांनी नाटक विचारलं
बहुरूपीमध्ये हो, नाटक नाही नाही नाही, मला एकदम असं आठवलं, एकदम एकदम नाटक बरोबर आहे ते.
नाही नाही, हा, अच्छा, तुम्हाला एका लग्नाची गोष्ट जास्त आहे, प्रशांतजींचं आवडलं, बरोबर.
आणि एक वेगळे पण होतं त्याच्यात असं ते,
हां,
सूत्रधार येतात आणि असं सगळं, मग ती गोष्ट बॅकड्रॉपला घडत जाते, बरोबर बरोबर,
हा काहीतरी वेगळं होतं. मग पुढची गोष्ट आलं, आणखीन काय आलं, असं सगळं चांगलं होतं, पण सुरुवात जिथून होते
ते लक्षात राहतं,
ते उत्तम. बरोबर बरोबर.
ते लक्षात राहतं.
बरोबर, ते आपल्या जवळच असतं, बरोबर.
हा
तुम्हाला ह्यांनी जसं तुम्ही म्हणालात की तुमच्या रेंज प्रमाणे गाणी तशी तयार केली किंवा ट्यून्स तशा तयार केल्या, पण तरी एखादं गाणं कधी असं झालंय की हे थोडं अवघड जातंय बाबा, असं झालं?
नाही, ते लग्नाच्या गोष्टीमधलं ते जे जलद गाणं होतं ना तेच अवघड जात होतं.
हा,
आणि तसंच चार दिवस प्रेमाचे मध्ये एक गाणं होतं, सेम सेम म्हणजे इतकं जलद गाणं होतं, ते सुद्धा शेवटी कट करायला लागलं होतं वामन केंद्रेला ते.
होय. नाही, ऍक्टिंग करून परत धावपळ करत यायचं बियचं आणि
हो,
आणि मग I love you म्हणायचं हे जरा, आणि मग I love you म्हणायचं.
त्याला अर्थ हो त्याला खरंय हो, एवढं
तेवढं नको, धावपळ नको, बरोबर आहे. वा, फार छान. पण मला जसं तू मगाशी एक प्रेमळ तक्रार केलीत की गाणं थोडंसं लक्षात राहण्यात गडबड होते, तर तुमच्या माघारी आम्ही एकदा कॅनडामध्ये वेगळं गाणं लिहिलं होतं प्रशांत सरांनी.
बरं
हो, म्हणजे आपलं गाणं तुम्ही लिहिलेलं आहे, सूर जुळावे जगण्यामधले हसण्या गाण्यासाठी, कुठून आलो कुठे निघालो घेऊन ओझे पाठी.
बरं.
तर सरांना कडव्यामध्ये तो शब्द आहे ना की उगा कशाला चिंता
हा हा अंतरा अंतरा
किती ताप हा सारा, किती धावणे सुखा मागुनी मृगजळ भासे पसारा. तर मी थोडीशी माती खाल्ली होती की मी ती चिठ्ठीच ठेवली नाही, कारण सरांना पेटीमध्ये चिठ्ठी, कारण एकतर सारखं त्या सारखं काहीतरी होतंय म्हणजे ते शेवटी गाणं आहे, तर ते पाठ न झाल्यामुळे चिठ्ठी नव्हती तिथे.
हा.
आणि मग सर म्हणाले की किती धावणे सुखा मागुनी भा भा भासे पसारा, मृगजळ आम्ही उडवून टाकलं होतं, त्याच्या जागी फक्त भाभा भासे पसारा.
वा.
तर त्याच्यामुळे मला ते लक्षात आहे की तुम्ही जे म्हणताय ते होतं कधी कधी. आता आज
नाही, ते पहिल्यापासूनच प्रॉब्लेम आहे, गाणं पाठ होत नाही, कारण ते मीटरमध्ये असतं ना,
हा, मी तेच विचारतो, एवढं नाटक तू पाठ करू शकतो.
ते मीटरमध्ये असतं ना, ते मीटरमध्ये फसलं की वांदे होतात.
अच्छा.
काय वाटतं तुम्हाला, काय असे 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 किती नट तुम्ही पाहिले की ज्यांना गाणं पाठवत नाही?
नाही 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 नाही, तो गाणारच नसतो पहिला म्हणजे.
<laughs>
पण विजय चव्हाण गायचा म्हणजे धमाल करायचा, म्हणजे तर गाणं येतं नाही येतं काय असं कुठे म्हणजे मी तुमच्या ह्याला पण जायचो बाहेर गावी.
विजय चव्हाण काय. हो, आपल्या तिकडे गेलो होतो अमेरिकेत.
हो, 5 प्रयोग इकडे, 10 प्रयोग इकडे, तर गंमत म्हणून मी यांच्याबरोबर, आणि मग पत्ते बित्ते खेळणं बिळणं सगळं चालू असायचं.
<laughs>
वा,
आणि तेव्हा ते गाणं बिणं गायचा तो विजय, हा मजा आहे.
धमाल धमाल यायची.
फार कमाल. पण ही जोडी जमल्यामुळे आम्हाला किती चांगली चांगली गाणी ऐकायला पाहायला मिळाली आणि त्याच्यामुळे ना नाटकाची उंची वाढली. म्हणजे तुम्ही मगाशी म्हणालात की अत्रेंच्या ते काहीतरी नाटकाची लेंथ वाढवण्यासाठी, पण मला असं वाटतं फक्त लेंथ नाही, नाटकाची उंची वाढवण्याचं काम तुमच्या जोडीने फार उत्तम केलं. कारण ज्या पद्धतीची गाणी तुम्ही दिलीत आणि जशा पद्धतीने तुम्ही ती गायलात, ती माझ्या म्हणजे मला आठवतंय माझ्या मावशीच्या लग्नात माझी मावशी हे गाणं गुणगुणत होती, मी तर अगदी छोटा होतो. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, तेव्हापासून मी ते ऐकत आलेलो आहे. अजून
पण आता कोणी असं म्हटलं ना डायलॉग नसतं, मला सांगा, मग पुढे चालू असतं.
हो हो
<laughs>
हे पण त्याने नाटकात घेतलं.
<laughs> हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हो,
वा, फारच इंटरेस्टिंग. अजून काय या जोडीने आम्हाला अजून काय आहे आता की जे येणार आहे अपकमिंग, काय आहे डोक्यात? एखादं म्युझिकल प्लेच करावं असं
आता सारखं सारखं आहे ते.
सारखं काहीतरी होतं ते चालू आहे.
सारखं काहीतरी होत आहे.
आता पुढचं बघू.
नाही, मी बघितलं नाही अजून म्हणून.
तुम्ही आता 100 प्रयोग आहे तेव्हा या ना.
हा,
अरे 100 गाठली,
क्या बात.
तुम्ही संगीत दिले पण तुम्ही नाटक नाही पाहिलं,
नाही, माझं
वेळ नाही.
कसं काय?
रेकॉर्डिंग आणि सगळं जमून मग प्रयोग इकडे, मी राहायला तिकडे, असं ते चक्र असलं की होतं.
अच्छा, नाही पण तुमच्या घराजवळ एखादं थिएटर असेल तर सांगा ना, म्हणजे सर तिथेही प्रयोग आम्ही काय प्रयोग लावा.
पण आशीर्वाद आहे नाही टॅरेसवर.
वा, पण फार छान. मला वाटतं आजचा हा भाग खूप वेगवेगळ्या पद्धतीने इंटरेस्टिंग आहे. त्याचं कारण असं आहे की या जोडीने आपल्याला खूप गाणी दिलेली आहेत. एखादं छानसं गाणं म्हणून तुम्ही आजच्या भागाची सांगता करावी.
निशब्द भावनेची असते अशीच रीत, निशब्द भावनेची असते अशीच रीत. आहेस कोण माझी, आहेस
वा
वा.
कोण माझी, माझे मलाच माहीत, निशब्द भावनेची असते अशीच रीत.
हा.
हो निशब्द
वा वा वा
या
भावनेची असते अशीच रीत.
दरर.
वा वा वा, किती छान.
<laughs>
<laughs> त्यांनी मला आता तुमच्या चेहऱ्यावरती पाहताना असं जाणवलं की तुमच्याही म्हणजे असं थोडं त्याच्या पलीकडचं ते गाऊन गेले.
मला एकदम आठवलं.
एक दोन रिॲक्शन तुमच्या आहे ना,
होय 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 होय. नाही, अजून पाठ आहे बघ ना. दोन तीन नाटकं करतो, पाठ होत नाही, पाठ होत नाही, सगळं सगळं पाठ आहे.
<laughs> पाठ आहे पण. वा, या 12,500च्या निमित्ताने तुम्हाला त्यांना शुभेच्छा द्यायच्या, काही सांगायचंय?
अरे असंच करत राहा मस्तपैकी, आणि सगळ्यांचे आशीर्वाद आहेच तुझ्या, माझे आहेत.
Yes yes,
आणि गोड गोड काम करतोस तू, असंच करत राहा. तुझं उदंड आयुष्य लाभो तुला बस.
खूप thank you, खूप thank you.
वा वा वा, किती छान. आणि तुम्ही दोघं मिळून एकत्र अशीच गाणी, अनेक नाटकं करत राहा. कारण
आउटस्टँडिंग गाणी कुठली होती माहिती आहे का? जादू तेरी नजर.
हा हा.
बर,
आउटस्टँडिंग गाणी म्हणजे अशोकजींनी आउटस्टँडिंग गाणी कुठली असं मला विचारलं, ही तर त्यांचा हातखंड आहे.
बरोबर.
पण त्यांना मला माझ्या माहितीप्रमाणे त्यांना घाम गाळायला लागला.
नाही, आम्ही लंडनला गेलो, त्याची ते तिकडून सुरुवात झाली.
हो
बर बर बर
ऑपेरा बघायला गेलो होतो आम्ही सगळे 25-30 जण, जेवढे नट नट्या होते सगळे.
हो,
बर.
100 का 200 रुपये तिकीट होतं, व डॉलर का पाऊंड,
हा,
पाऊंड.
पाऊंड.
हा.
आणि तुला माहिती आहे सुधीर म्हणजे चल रे
हो,
<laughs> ती गाडी कमाल का?
चल रे. नाही नाही, आणि ते काय वरती अंगावर काटा येतो, म्हणजे वरती सगळं चाललेलं आहे आणि स्टेजच्या खाली ते 50-60 व्हायलिनवाले, ब्रासवाले, हे ते सगळे रिदम बिदम सगळं बस.
अरे बा, अंगावरच आलं. हो,
आणि ते सिंक्रोनाइज कसं होतं हेच कळलं नाही मला. म्हणजे पाहिजे तर त्याच वेळी बरोबर तो नटाने काहीतरी केलेलं असतं, उडी मारले
बाप रे
हा,
आणि आणि म्हणजे त्या कंडक्टरवर सगळं अवलंबून.
बाप रे बाप. खेळ अवलंबून येतो, बरोबर, करेक्ट.
हा, असं केलं की ह्याच्या खाली सगळे बसलेले.
म्हणजे हे स्टेज आणि ह्याच्या खाली बसलेत सगळे म्युझिशियन्स,
म्युझिशियन्स,
हा म्युझिशियन, आणि हा हा
खाली बसलेत आणि खालून ते
कलाकार वर आहेत.
हा उभा इकडे कंडक्टर
सिंक्रोनाइज होत आहेत. हा
काय स्कोर त्यांच्याकडे होता.
<laughs>
राईट.
हो.
तर असं काहीतरी आपण करूया मुंबईला गेल्यावर.
अच्छा अच्छा.
हे मंगेश कदमचं सुरुवात झाली
हा,
बर.
पालुपात.
हम्म.
तर म्हटलं मग करूया ना. आम्ही तिथे वडाळ्याला एक घर विकत नाही घेतलं, मित्राच्या ह्याच्या तुझ्या भाड्याने एक 15-20 दिवसासाठी घेतलं, तिथेच बनायचं, तिथेच म्हणजे ऑर्केस्ट्रा
भाडं नाही, भाडं.
<laughs> क्या बात है.
पासून
वा वा वा
सगळं ते. मग संध्याकाळी हे प्रयोग झाले की यायचे 1-2 दिवसाआड, आणि वेगळंच झालं होतं ते काहीतरी गणित.
वा वा.
That was a wonder.
जादू तेरी नजर.
जादू तेरी नजर.
बरोबर ना? वा, फॅन्टास्टिक. या आठवणी अजरामर आहेत.
सुरुवातीच काय होतं, जादू तेरी नजर, मग ते हा ऑर्केस्ट्रा
आणि ते सगळे येतात 4 जण इथून.
<laughs> कमाल कमाल गेलं होती, कमाल गेली होती, मजा आली होती.
<laughs> वा वा वा, फार भारी. या सगळ्या आठवणी सांगताना तुम्ही म्हणजे तुमच्याही न कळत मी आता पाहत होतो तुमच्या दोघांचे एक्सप्रेशन्स हे
हा
नॉस्टॅल्जिया.
इतके लहान आणि ते असे हे होतात की म्हणजे
हो, म्हणजे ते जगलेले क्षण आहेत ना ते, काय चुकतंय काय झालंय, आणि यांची सगळे असं म्युझिक, आई शपथ, आणि असं हा म्हणजे असं झालं, आई शपथ.
होय. सिटिंग कुठे गेली होती माहिती आहे? लोणावळ्याला, मम्मीच्या हॉटेलवर.
<laughs> हो.
हा,
बर बर,
काय मी ते किस्सा सांगतो,
8 दिवस काही 15 दिवस काम घ्यायचं नाही कोणी, नाही नाट.
फक्त त्याच्यावरती काम करायचं.
हा बघताय
तो किस्सा सांगतो. 8 दिवस आम्ही तिथे गेलो होतो, सगळी नाटकाची टीम, मंगेश कदम आणि हे.
सगळे सगळे
6व्या दिवशी आमचं नाटक सेट झालं होतं, बसलं नाटक. हां, 6व्या दिवशी मग काका आले होते, रंगा गोडबोले आला होता, जरा गाणी लिहून दे. मग यांच्या गाणी लिहून दिल्यानंतर बरं तिथे एक रंगाला आपण चॅलेंज दिला होता, ही सिच्युएशन ह्याच्यावर गाणं आत्ता बांधून दाखव. रंगा म्हणाला आलो आज जाऊन येतो. 5 मिनिटांनी बाहेर आल्यानंतर अख्खं गाणं ऐकवलं होतं त्याने, नवीनच्या नवीन, हा कोरं करकरीत. आणि मग मग आता मग ही स्क्रिप्ट, मग त्याच्यावर गाणं, मग त्यांनी रात्रभर गाणी बसवली.
मस्त.
दुसऱ्या दिवशी
हो,
सकाळी एका रूममध्ये, एवढीच रूम होती आणि ही ती अटॅच टॉयलेट, आणि मी दाढी करत होतो, अशी दाढी करत होतो, आणि हे रंगा आणि हे दोघे असे हार्मोनियम बसले होते. आणि दाढी करता करता दाढी करत होईपर्यंत एक गाणं झालं होतं यांचं, एक गाणं झालं होतं.
नाही होत.
याला खरा सफाईदारपणा म्हणतात.
<laughs> म्हणजे आठव्या दिवशी गाणी गाणी विथ नाटक असे आम्ही मुंबईत आलो.
<laughs> वा वा वा,
मग ह्यांची गाणी झाल्यानंतर जेव्हा परत आम्ही नाटकात वाजवलं तर मंग्या म्हणाला नाही हे काहीतरी चुकतंय माझं. त्यांनी अख्खं नाटक परत डिरेक्ट केलं, अख्खं नाटक परत नव्याने बसवलं त्याने पुढच्या 8 दिवसात. हे माझं सगळं चुकलेलं आहे, हे नाही होणार, हे माझं चुकीचं आहे हे सगळं जे काय मी कन्सिव्ह केलेलं आहे ते.
होय,
मी आता ही गाणी असे हे असं नाही राहणार, आपण नवीन करूया.
बापरे,
मग त्या दिवशी 8 दिवसात परत नवीन नाटक बसवलं अख्खं.
परत
पण मग ते सिंक्रोनाइज, मग गाणी हे न ते, अरे बापरे. पण तो हिलारियस.
गोड प्रकार होता तो सगळा.
आणि मामाने काय सेट केला होता त्याचा दाते,
होय होय होय. हा,
किती प्रयोग झाले त्याचे असेच म्हणजे?
400 300-400 झाले असतील त्यापेक्षा.
वा, फारच भारी. खूप खूप आठवणी आहेत तुमच्याकडे, म्हणजे मला वाटतं एक भाग पुरायचा नाही, खूप आठवणी होतील.
यस
<laughs>
1/3 करून उपयोग नाही, 3/3, 3/6, 3/7 असं करायला लागेल. तुम्ही फार कमाल जोडी आहात. या जोडीची आम्हाला अनेक गाणी, अनेक नाटकं, अनेक कॉम्पोजिशन्स, अनेक गीतं ऐकायची आहेत, पाहायची आहेत.
येस,
आणि I am sure त्यांनी बांधलं की तुम्ही ते गालच, आणि तुम्ही गाणार म्हणल्यावर तुम्ही ते बांधालच.
म्हणजे काय?
हे काही म्हणजे ते आधी हे का आधी ते असं म्हणण्यासारखं आहे. त्याच्यामुळे ती वीण घट्ट आहे, ही वीण कायम जन्मभर आपल्या स्मरणात राहणार आहे. आणि याच नोटवरती आपण सर परत एकदा तिसरी घंटा द्या आणि आजच्या 1/3 भागाची सांगता करा. धन्यवाद. परत भेटूया पुढच्या पाहुण्यांसह. Thank you.